देवेंद्रजींना विनम्रपणे सांगते की देवेंद्रजी, तुम्ही काहीतरी त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे, कारण का एरवी छोट्या मोठ्या गोष्टींवर देवेंद्रजी बोलतात, पण he is the team leader. ते आज या राज्याचे गृहमंत्री आहेत. It is his moral duty की त्यांच्या पोलिसावर आज हल्ला झालेला आहे, त्यांनी त्या माणसाला ज्यांनी हल्ला केला त्याला बोलून घेतलं पाहिजे आणि पब्लिकली अपॉलॉजी केली पाहिजे, कारण का ते गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या माणसाला त्यांनी मारलं. तो कधीतरी आमच्या बरोबर एकत्र होता ना, त्या मित्रपक्षाला सहन करायचे असेल, मी अपमान नाही सहन करत, कारण का जो गलत है वो गलत ही है.
पण ताई,
मित्रपक्ष काहीच बोलत नाही. स्वतः दादांच्या समोर हे सगळं झालंय. दादा एक शब्दही बोलले नाही त्याच्यात.
नाही नाही, मला नाही वाटत. दादा तुमच्या चॅनलवर पाहिजे. दादा होते तिथे?
हो, दादा होते, दादांच्या समोर झालंय.
होते होते, दादा होते.
दादा वरती स्टेजवर खाली पायऱ्यावर मारले पोलिसाला व्हिज्युअल मध्ये.
हा,
दादा आहेत का? मला वाटतं त्यांचे बाकीचे असेल.
नाही, दादा आहेत स्वतः.
दादा पण स्वतः होते.
दादा स्वतः
आधी दादांच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यक्रम झालं मग पोलिसाला मारलं.
आणि मग नंतर.
मग तुम्ही हे जर कन्फर्म असेल तर मी एक ओपन लेटर दादांना आणि मुख्यमंत्री आणि म्हणजे DCM 1, DCM 2 आणि मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे आणि ते ओपन पत्र असेल की हे महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि तुम्ही जर त्या, आणि मला सांगू नका की त्यांच्यावर केस केली, नुसतं केस नाही, we want a public apology. तुम्ही त्या कार्यकर्त्याचीही माफी मागितली पाहिजे आणि तुम्ही पोलीस अधिकाऱ्याची तर माफी मागितलीच पाहिजे. आणि जर देवेंद्रजींनी त्या पोलिसाला प्रोटेक्ट केलं नाही तर आम्ही करू. आणि मी आजपासून सांगते, मी आज 48 तास विनम्रपणे देवेंद्रजींनी जर हे चॅनल बघत असतील तर मी देवेंद्रजींना हात जोडून विनंती करते, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. आणि देवेंद्रजींनी जर काही केलं नाही आणि आम्हाला अपॉलॉजी मिळाली नाही त्या व्यक्तीला, मला काय करायचं ते त्या पोलिसाला आणि त्या कार्यकर्त्याला, तर त्या दोघांच्या बाजूनी त्यांची भगिनी म्हणून सुप्रिया sule लढेल त्यांच्या. लोकांना आवडत नाही मी बोललेलं, भ्रष्ट जुमला पार्टी माझ्यावर नाराज होते, पण data speaks for itself. या राज्यामध्ये देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम वाढतो. आपल्या पुण्यामध्ये परवा खून तुमच्या चॅनलवर दाखवलं, ते दिवसा ढवळ्या खून झालेला आहे. दिवसा ढवळ्या सिंहगड रोड वारज्यामध्ये गाड्या फोडल्या जातात. Complete failure of the home ministry. गृहमंत्री करतायत का या राज्याचे? आणि जेव्हा जेव्हा तुम्ही डेटा काढून बघा, जेव्हा जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होतात, सगळ्यात जास्त क्राईम हा नागपूरला होतो आणि क्राईम कॅपिटल आहे हे मी नाही भाषण केलेलं. आज त्यांचे मित्रपक्ष जेव्हा त्यांच्या विरोधात होते तेव्हा देवेंद्रजींवर आरोप ह्याच लोकांनी केलेले.
माझी जेवढी काळजी सुप्रियाताई करतात त्याच्या 10% जरी योग्य वेळी पवार साहेबांनी केली असती तरी देखील चित्र वेगळं राहिलं असतं.
मराठा आरक्षणाच्या संदर्भानं काय स्टेटस आहे मराठा?
सुप्रियाताईंनी आज प्रामुख्यानं तुम्हाला म्हणजे अगदी वाढत्या गुन्हेगारीविषयी टार्गेट केलंय, टीका केली आहे की devendra fadnavis गृहमंत्री होतात तेव्हा राज्यातली गुन्हेगारी वाढते.
नाही, त्यांचा गृहमंत्री होता त्यावेळेस किती आलबेल होतं.
त्यावेळेस अंबानींच्या घरासमोर बॉम्ब ठेवला जात नव्हता, त्यावेळी गृहमंत्र्यावर 100-100 कोटीचे आरोप लागत नव्हते, त्यावेळी साक्षीदारांची हत्या होत नव्हत्या. किती चांगलं काम होतं. आणि काय नाव त्याचं, वाझे तर लादेन नव्हताच. त्याच्यामुळे आता काय उत्तर याच्यावर द्यायचं? भूमिका बदलतात.